योजना या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत चालू राहणार, हा माझा वादा.
उद्याच्याला ही योजना चालू राहायची म्हटलं तर आम्हाला पुन्हा तुम्ही तिथं पाठवलं पाहिजे, आमची बटणं दाबली पाहिजे.
हजार रुपये सरकारने देण्याचं सुरू केलं. दिवाळीनंतर, इलेक्शन झाल्यानंतर किमान यांना तीन हजार पंधराशे जागी तीन हजार रुपये केले पाहिजे. जर पंधराशे रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे तीन हजार रुपये हे ती पंधराशे रुपयाचे तीन हजार झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन येईल.
तुझ्या घरच्यांनी ॲप्लिकेशन केलंय का? म्हणला केलंय. मला नाव सांगती पहिलं डिलीट करतो. म्हणलं असं कसं करायला येईल, सगळ्यांनाच मिळणार आहे, मला बी मिळणार आहे. तसं नाही, आत्ता दिलंय. डिसेंबरमध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे. खत्री साहेब, इलेक्शनच्या नंतर आहे, कोण पात्र आणि कोण अपात्र. तुम्हाला तुमचा आमदार माहिती आहे, गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे.